नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जरांगे पाटलांच्या सभेच्या वेळी माहुलीतून 4 लाखांचे दागिने चोरणाऱ्या चोरट्यास विटा पोलिसांनी केली अटक.
दिनांक 17/11/23 रोजी माहुली गावामध्ये सकाळी 9:45 वाजताच्या सुमारास मनोज जरांगे पाटील यांची रॅली होती. त्या रॅलीमध्ये फिर्यादी लालासाहेब नारायण माने व 51 वर्ष यांच्या मुलाची चेन 1.5 तोळे वजनाची ही चोरीला गेलेली होती. त्या संदर्भात गुन्हा दाखल असून त्याचा तपास करत असताना संजय रामू माने व 39 वर्ष, राहणारा नाथनगर पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर याने सदरची चोरी केली असल्याची माहिती विटा डीबी पथकातील संभाजी सोनवणे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली. त्यानुसार त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याची कामी अटक केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन त्यांनी विटा पोलीस स्टेशनकडील एक गुन्हा तसेच तासगाव पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला गुन्हा, त्याच्यामध्ये 5 तोळे 52 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन ही सुद्धा या आरोपीकडून हस्तगत केलेली आहे. टोटल 68 ग्रॅम वजनाचे सोन्याची चेन, 2 चेन या आरोपीकडून हस्तगत केलेली असून त्याची किंमत जवळजवळ 4,02,000 इतकी आहे. या आरोपींना अटक केलेली आहे. पुढील आम्ही तपास करू. या कारवाईमध्ये या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय doctor Basavaraj Teli sir, upper police अधीक्षक रितू खोडकर मॅडम, विटा विभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती पद्मा कदम मॅडम, पोलीस हवालदार उत्तम माळी, अमोल कराळे, हेमंत आंबेवाग, प्रमोद साखरपे, महेश देशमुख, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे तसेच सायबर पोलीस ठाणेकडील अजय पाटील यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतलेला आहे.
जरांगे पाटलांच्या सभेमधील हा कितवा तपास आहे?
हा दुसरा आहे, म्हणजे एक टोळी अगोदर आम्ही पकडली होती आणि त्यानंतर या अजून आम्ही या संदर्भात तपास करत असताना ही नवीन आरोपी अटक करून त्याच्याकडून 2 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे true value Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी कंपनी सह्याद्री कन्स्ट्रक्शन. इंजिनियर भानुदास पोपट पाटील. मोबाईल नंबर 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. सलीम auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत.
तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.